छत्रपती संभाजीनगरमध्ये तालुकास्तरीय शालेय हॅकॅथॉन स्पर्धेत कनकश्री इथल्या जिल्हा प्राथमिक शाळेची बाजी, कॉम्प्युटर कोडिंग तंत्रज्ञानाच्या बळावर केली बक्षिसांची लयलूट. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या जयंतीनिमित्त नागपूर सीताबर्डी इथं वॉकेथॉनचं आयोजन करून अनोखं अभिवादन. पुण्यातील ससून रुग्णालय आणि बालरोग विभागाच्या वतीनं दोन दिवसीय बेसिक लाईफ सपोर्ट आणि ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट कार्यशाळेचं आयोजन, राज्यातून चाळीस डॉक्टरांचा सहभाग. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थेमार्फत उद्या मुंबईमध्ये सांस्कृतिक तसंच जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन, तसंच एच I व्हीग्रस्त व्यक्तींचं मनोगत ऐकता येणार. पुण्यात पश्चिम भारतातील सर्वात मोठं बावीसावं ग्रंथ आणि शिक्षण प्रदर्शन पुणे पुस्तक जत्रा चार ते आठ डिसेंबर दरम्यान भरवण्यात येणार. आणि जायकवाडीच्या डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात आल्यामुळे घनसावंगी तालुक्यात आनंदाचं वातावरण, रब्बी पिकांना होणार फायदा.